नमस्कार, मी एक राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक कुणाल शिंदे. आज मी पहिल्यांदाच हे गमछा घालून महाराष्ट्र सैनिक म्हणून तुमच्या समोर बोलतोय. एक विषय महत्त्वाचा, सकाळपासून एकनाथ शिंदे यांच्या गटाचेच म्हणजे शिवसेनेचे, आता शिवसेना त्यांच्या हातात आहे म्हणून ती शिवसेना, यांच्या ते को काय ते sada sarvankar त्यांच्या मुलाने समाधान sada sarvankar यांनी सकाळी तिकडे शिवसेना भवनाच्या समोर बॅनर लावले आणि त्यात असं बॅनरमध्ये लिहिले की गंगा नदी ही स्वच्छच आहे, पण जे गंगा नदीबद्दल जे विचार असे बोलतायत, काही बोलतायत म्हणजेच राजसाहेब, त्यांचे विचार हे चुकीचे आहेत, त्यांचे विचार त्यांनी बदलले पाहिजे, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि खाली तिकडे लिहिलं आहे हर हर गंगे नमो गंगे, काय काय त्याच्या आयला ते लिहिलेलं आहे. आता गोष्ट मित्रांनो अशी आहे की जेव्हा राजकारणामध्ये आपल्याला राजकारण करता येत नसतं, पहिला तर स्वतःच्या बापाच्या जीवावर आपण आपल्या तिकीट मिळते, आपण निवडून येतो, हे ह्या माणसांना कळलं पाहिजे, म्हणजेच या समाधान जे सरवणकर आहेत त्यांना कळलं पाहिजे. या बापाच्या जीवावर निवडून आल्याच्या नंतर देखील आपल्याला काय काम करायचं ते माहितीच नसतं, म्हणून काय करायचं तर बॅनर लावायचे मोठे मोठे, का तर चर्चेत येण्यासाठी म्हणून. आता हे बॅनर काढल्यानंतरची यांची प्रतिक्रिया काय माहिती आहे का, का ठीक आहे चला काढलं म्हणजे काय, त्यांची त्या लोकांनी ज्यां त्यांना जे बोलायचं होतं ते बोलले आणि काढलं बॅनर, त्यांची त्यांनी प्रतिक्रिया दिली, मी आम्ही आमची प्रतिक्रिया मांडली होती. आता ह्या सगळ्या गोष्टीवर काय होतंय, आता खरं ह्यांच्या मनामध्ये असतं ना, हे खरंच हे मनापासून त्यांचं बोलणं असतं ना की नाही खरंच राज ठाकरेंचं चुकलंय आणि खरंच ही गोष्ट अशी आहे म्हणून त्यांना हे मांडायचं असतं ना जर का की गंगा तर स्वच्छच आहे, पण जे हे बोलतात ना त्यांचे विचार वाईट आहेत, हे जर का खरंच त्यांच्या मनात असतं ना तर तो बॅनर निघाल्याच्या नंतर ना त्यांच्या मनामध्ये काहीतरी एक भावना असते. ते भावना काय, ते बोलतात हा ठीक आहे आम्ही आमचा मूळ मुद्दा मांडला जो आम्हाला वाटला तो, आता ते महानगरपालिकेने किंवा काय बी एम सीने त्यांचं काम केलं तर आता ठीक आहे चालेल, झालं संपला विषय. म्हणजे हा फक्त बॅनर लावला होता ह्यासाठी की चर्चेत राहण्यासाठी म्हणून. अरे काय म्हणजे तुम्हाला कामं नाहीत, मी तुम्हाला सांगितलं ना काय मूळ विषय राहतात सगळे बाजूला, प्रत्येक वेळा राजसाहेब बोलतात आणि हे असे नवीन नवीन विषय घेऊन येतात. हाच विषय आता परत घेऊन आले मित्रांनो. पण मी तुम्हाला सांगेल हे महत्त्वाचे विषय जे आपले आहेत ना, ते शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा मग रोजगाराचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण ह्या सरकारला विचारणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी विसरावं म्हणून आता हे परत या गोष्टी आणलेल्या आहेत. ह्या गोष्टी आहे ना मीडिया का हाईप करते, ह्या गोष्टी का मीडिया समोर करते, ह्या सगळ्या गोष्टी ना आपण समजणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो ह्यांना कामं करायची नसतात, ह्यांना सगळ्या असल्या फालतू गोष्टी करायच्या असतात आणि त्याच्यानंतर मग ह्यांना काय निवडून आपण देतो ह्यांना माहिती नसतं सरकार कसं चालवायचं असतं, ह्यांना माहिती नसतं आपली कामं कशी करायची आहेत, लोकांना काय हवंय, लोकांच्या समस्या माहिती नसतात, काहीतरी आपला निधी मिळतोय म्हणून तो कुठेतरी वापरायचा, ह्या सगळ्या गोष्टी या लोकांच्या चाललेल्या असतात. आणि त्याच्यामुळे आपण स्वतः विचार केला पाहिजे आपण कोणाला निवडून देतोय, ह्यांची काय लायकी तरी आहे का, स्वतःच्या बापाच्या जीवावर हे इलेक्शनला उभे राहतात. असे भरपूर लोक आहेत, हे असे नग भरपूर आहेत स्वतःच्या बापाच्या. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो, अमित साहेबांचं उदाहरण घ्या, राजसाहेबांचे पुत्र आहेत, राजपुत्र आहेत, पण त्यांचा तुम्ही एक स्वभाव बघा, आज एवढ्या मोठ्या लोकांमध्ये बसतात, एवढ्या मोठ्या लोकांमध्ये उठतात, पण तरी देखील त्यांचा जो एक आहे ना जो स्वभाव, तुम्हाला जर का पाहिला असेल तुम्ही, तर कुठे मोठ्यांना कुठे मान द्यायचा आणि कुठे किती बोलायचं आणि काय बोलायचं, प्रतिक्रिया कशी द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी अमित साहेबांकडून शिकणं गरजेचं आहे. या बाकीचे जे आहेत ना ज्यांना आयतं सोनं सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आले ना, त्यांनी हे शिकणं गरजेचं आहे. राजकारणात आपल्या बापाकडून आपल्याला जेव्हा मिळतं ना, ते फुकट जेव्हा मिळतं ना आपला, त्याचा पण वापर आपण कसा केला पाहिजे. अमित साहेबांवर एवढे मोठे मोठे लोक टीका, आता मध्ये काय त्यांच्याच त्या सगळेचे ते आमदार आहेत शे उबाठा गटाचे, ते त्यांनी एकदा काहीतरी बोलले होते, काय महेश सावंत का काय ते, की Amit thackeray बालिश आहेत म्हणून. त्याच्यावर अमित साहेबांनी काय प्रतिक्रिया दिली की मी ठीक आहे असेल, मी बालिश आहे. म्हणजे ही अशी प्रतिक्रिया स्वतःवर घेणारा नेता हे खरे राजपुत्र आहेत. हे असं हृदय असलं पाहिजे. म्हणजे खरंच अमित साहेबांना मानतो. असे अमित साहेबांच्या आहे ना सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी घेणं गरजेचं आहे. नाही ते हे बाकीचे ह्या लोकांना काय कामं माहितीच नसतात काय करायचे. भरपूर लोक आहेत असे, भरपूर लोक आहेत, फक्त हे सोन्याचे चमचे घेऊन तोंडात जन्माला आलेले आहेत. ह्यांच्याकडे काय कला नसते, राजकारणात काम करण्याची कला नसते, ह्यांना काय कसं कुठल्या गोष्टी माहिती नसतात आणि ह्यांच्या मागे ते चुत्यासारखे कार्यकर्ते. अरे ते, ते कार्यकर्त्यांकडे चांगली धमक असते ह्यांच्यापेक्षा, तरी हे लोक काय तर बाबा आमच्या अण्णा असेल, आमचा आप्पा असेल, कोण त्यांच्या मागे मागे फिरतात. अरे जिथे ना ज्यांची किंमत आहे ना ती किंमत त्यांना मिळाली पाहिजे. हे कार्यकर्ते आहेत ना, मी तुम्हाला खरं सांगतो, अशा गोष्टी प्रत्येक पक्षामध्ये हे राजसाहेबांनी त्या दिवशी बोलले देखील की आता एखादा विभाग अध्यक्ष जरी असेल ना, तर विभाग अध्यक्षापेक्षा चांगली जी बोलतात ना गोष्ट करण्याची ताकद कदाचित एका महाराष्ट्र सैनिकामध्ये पण असू शकते. पण ती काय आहे, ती आपल्याला आपण ओळखू शकत नाही, पण ती कधी ना कधी जेव्हा बाहेर येते ना तेव्हा ते श्रेय त्याला मिळतंच. पण हे असे जे असतात ना, हे जे बापाच्या जीवावर निवडून आलेले आहेत किंवा ज्या बापाच्या जीवावर उभे राहत आहेत आणि मग त्यांना आपण छोटा भाऊ आणि मग काय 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 बोलतो आपण, आपण काय आपण स्वतःची जी लायकी आहे ना ती आहे ना आपली त्यांच्या पायाखाली ठेवतो. आणि ह्यांच्या अकला नसतात, यांच्यापेक्षा जास्त चांगला अक्कल यांच्या कार्यकर्त्यांना असतात, पण तरी आपण त्यांच्यासाठी कामं करतोय. मला असं वाटतं आता सामान्य कार्यकर्त्यांना मला हे सांगणं आहे, हे पक्षांतर्गत बा विषय सगळ्या बाजूला ठेवतो, मी त्यांना तेच सांगतोय की सुधरा, अशा नेत्यांसोबत राहू नका, असा नेता पकडा जो तो नेता त्या बोलतात ना एखाद्या त्या गोष्टीला पात्र आहे. मी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधले तर लोकांसाठी बोलतोय, म्हणजे तुम्ही ज्या लोकांसाठी काम करता ना, तुमचा शाखाध्यक्ष असेल, तुमचा उपविभाग अध्यक्ष असेल, तुमचा विभाग अध्यक्ष असेल, असा नसेल ना, असा नसाला नाही हा कामाचा, हा फक्त वरच्यावर कामं करतोय, नका राहू त्याच्याबरोबर, त्याची कंप्लेंट करा. मी तुम्हाला ही वारंवार गोष्ट सांगतो आणि त्याच्यामुळे मी फक्त मनसेच्याच कार्यकर्त्यांना बोलत नाही, मी बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलतोय. ज्याची जेवढी लायकी आहे त्याचीच तेवढी त्याला इज्जत द्या. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्याच सांगा. आणि हे बॅनरबाजी सगळ्या गोष्टी चालू आहेत ना जे सकाळपासून, हे फक्त आणि फक्त लोकांचं लक्ष भटकवण्याची कामं आहेत. मी तुम्हाला जसं सांगितलं आहे, मूळ मुद्दे बाजूला राहणार आहे. मी आता एक उद्यापासून सिरीज घेऊन येतोय, म्हणजे ती म्हणजे प्रश्न विचारा.
रोडवर रस्त्यावर उतरणार मी रस्त्यावरचे प्रश्न लोकांसमोर म्हणजे तुमच्यासमोर मांडणार आहे. लोकांचे मूळ प्रश्न जे आहेत ना ते मला तुमच्यासमोर मांडायचे आहेत आणि त्या सिरीजला मी उद्यापासून सुरुवात करतोय. उद्या माझा पहिला व्हिडिओ सकाळी दहा वाजता येतोय, तो नक्की पहा. आज मित्रांनो मी जर का आपण पाहिलं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल ज्या काही गोष्टी बोलल्या जातात त्या संदर्भात मी सकाळी एक व्हिडिओ टाकलाय, तो पाहिला नसेल तो बघा. आपल्या महाराष्ट्र सैनिक म्हणून मला तुम्ही पाठिंबा द्या, सपोर्ट करा आपल्या व्हिडिओजला. आपण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी भरपूर मूळ विषय जे आहेत ना ते देखील आपल्या या चॅनलवर मांडणार आहे आता. आणि जे हे असे फालतू मुद्दे आहेत ना त्याच्यावर उत्तर द्यावं लागणार ते उत्तर देखील मी तुम्हाला देणार आहे, ह्या चॅनलद्वारे देणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलबरोबर जोडा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आपल्याला आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मी तुम्हाला. व्हॉट्सअप चॅनलवर जॉईन व्हायचं आहे तिकडे व्हा, टेलिग्रामवर जॉईन व्हायचं आहे तिकडे व्हा. जास्तीत जास्त महाराष्ट्र सैनिक मला या मराठी बोलूवर आपल्या सोबत जोडायचे आहेत आणि आपल्या महाराष्ट्रासाठी मूळ विषय जे आहेत महाराष्ट्राचे लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. तुमच्या इकडच्या भागातले जे काही विषय असेल ते देखील मी घेणार आहेत. पुढे आपल्याला ती सिरीज सुरू करायची आहे, उद्यापासून मी ती सुरू करतोय. तुमचा आशीर्वाद मला हे असाच असू द्या, एवढंच बोलतो मित्रांनो. आणि एक संध्याकाळी अजून एक व्हिडिओ येणार आहे, तो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तो देखील नक्की बघा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.